shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला संतुष्टी मिळण्याकरता, शांती मिळण्याकरता पितृपक्षामध्ये आपण पितृभोजन, ब्राह्मण भोजन, अन्नदान हे विधी करत असतो. महालय काळातील ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत, भरणी श्राद्ध, पौर्णिमा तिथी, sarvapitri amavasya, यापैकीच एक अत्यंत महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी, ज्यालाच आई नवमी, अवेह नवमी किंवा आई हो नवमी असं देखील म्हणतात. एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना जर निधन झालं, म्हणजेच तिचा पती जिवंत असताना जर एखाद्या स्त्रीचं निधन झालं तर अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस साली अविधवा नवमी श्राद्ध आपल्याला करायचं आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आई नवमी कशी करावी, हे श्राद्ध कसं करावं, या श्राद्धाच्या दिवशी आपल्याला एक छोटीशी पूजा आणि संकल्प करायचा आहे. संकल्प फार महत्त्वाचा आहे. संकल्प केल्यानंतर कुठल्याही कार्याला पूर्णत्व येते. म्हणून आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ दाखवल्या पद्धतीनं अत्यंत सोप्या पद्धतीनं ही पूजा आणि संकल्प आई नवमीच्या दिवशी अवश्य करा. आपल्या शंका असतील जरूर विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. मगाशी सांगितल्याप्रमाणे आई नवमीची जी तिथी आहे ती यावर्षी येत आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला नवमी श्राद्ध, आई नवमी श्राद्ध करायचं आहे. अविधवा नवमीचं श्राद्ध केल्यानं आपल्या घरातील ज्या गेलेल्या पितृमाता असतात त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. आपल्या घरात कधीच कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होतं. आई नवमी किंवा अविधवा नवमी श्राद्ध कुणाचं करावं? ज्या कुळामध्ये किंवा ज्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला सवाष्णपणी मरण येतं, म्हणजेच तिचा पती हयात असताना जी स्त्री निधन पावते तिचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध कधी करायचं? त्या स्त्रीच्या निधनानंतर वर्ष श्राद्ध झाल्यानंतर जो पहिला पितृपक्ष येतो त्या पक्षातील नवमी तिथीला अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध करावं. वर्ष श्राद्धाच्या आत हे श्राद्ध करून उपयोग नाही, कारण वर्ष श्राद्धापर्यंत कुठलाही जो जीवात्मा असतो तो प्रेत योनीत असतो. वर्ष श्राद्धाचे विधी झाल्यानंतरच तो प्रेत योनीतून पितृयोनीमध्ये प्रवेश करतो आणि त्यानंतरच आपण त्यांचं पितृपक्ष करू शकतो. म्हणून वर्ष श्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये अविधवा नवमीचं श्राद्ध आपण नवमी तिथीला अवश्य करा. आता अविधवा नवमीचं जे श्राद्ध आहे ते कोणी करावं? सवाष्ण स्त्री जिचं निधन झालं आहे तिच्या मुलाला हे श्राद्ध करण्याचा पहिला अधिकार असतो. समजा मुलगा नसेल तर तिच्या पतीनं करावं. अगदीच जर अडचण असेल पुतण्या देखील हे श्राद्ध करू शकतो. मग मुलीने हे श्राद्ध करावं का? आपल्या आईविषयी मातृभाव, मातृवंदना देण्यासाठी मुलीनं देखील आई नवमीचं श्राद्ध केलं तरी हरकत नाही. अविधवा नवमीचं किंवा आई नवमीचं श्राद्ध कुठपर्यंत करावं, म्हणजे किती काळापर्यंत करावं? ज्या वेळेला आपल्या घरातील एखादी स्त्री सव्वाष्ण म्हणून मरण पावते त्यावेळेला तिचा मरणोत्तर जो दर्जा असतो तो असतो सधवा, विधवाच्या विरुद्ध सधवा. आणि समजा कालांतरानं तिच्या पतीचं जरी निधन झालं तरी देखील तिचा जो दर्जा असतो तो असतो सधवा. सधवा असतानाच तिला मरण आलेलं असतं. म्हणूनच पतीच्या निधनानंतर देखील तिच्या मुलानं आपल्या आईचं अविधवा नवमीचं श्राद्ध अवश्य करावं. मुलगा नसेल पुतण्यानं करावं, तिच्या मुलीनं केलं तरी चालेल. आपल्या घरात जर आपली सावत्र आई असेल, तिचं जर अशा पद्धतीने निधन झालं असेल, सावत्र आईचं देखील अविधवा नवमी श्राद्ध अवश्य करा. तसंच आपल्या घरातील ज्या मृतस्त्रिया असतील, ज्या सव्वाष्णपणी गेल्या असतील, त्यांचं देखील आई नवमीच्या दिवशी स्मरण करून श्राद्ध भोजन अवश्य करा. अविधवा नवमी श्राद्ध करण्याचं कारण असं आहे, कुठलीही स्त्री ही संसाराविषयी जास्त आसक्त असते, म्हणजेच तिचं संसारामध्ये मन अडकतं, तिच्या आशा आकांक्षा असतात, इच्छा असतात. ज्या वेळेला एखाद्या स्त्रीला असं अर्ध्यावरतीच आपला संसार सोडून जावं लागलं तर आपल्या मुलांविषयीच्या तिच्या आशा आकांक्षा असतील, इच्छा असतील, त्या पूर्ण झालेल्या तिला बघायला मिळत नाही. अशा वेळेला तिच्या आत्म्याला संतुष्ट करण्यासाठी, तिच्या आत्म्याचा पुढचा प्रवास सुखकर होण्यासाठी आई नवमीचं श्राद्ध करावं. नवमी तिथीला पृथ्वीवरती शिवलहरी जास्त प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असणारं शक्तितत्व या शिवलहरी आकर्षून घेतात आणि त्यामुळं एखाद्या स्त्रीच्या जीवात्म्याला आपल्या संसारामधले जी आसक्ती आहे, जे प्रेमबंधन आहे, ते तोडण्यास या शिवलहरी मदत करतात आणि त्या स्त्रीच्या आत्म्याचा पुढचा प्रवास सुखावह होतो, सोपा होतो. म्हणून नवमीच्या दिवशी हे श्राद्ध केलं जातं. आता आपण बघूया विधिवत अविधवा नवमीचं श्राद्ध कसं करावं. हे श्राद्ध म्हणजे अखंड सौभाग्याचं देणं मानलं जातं. जे कुणी हे श्राद्ध करतात त्याच्या घरामध्ये त्या स्त्रीला अखंड सौभाग्य लाभतं. त्याच्या घरामध्ये नेहमीच धनधान्याची समृद्धी असते, कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही, कारण त्याला आपल्या घरातील ज्या पितृमाता असतात त्या आशीर्वादित करतात. जो कोणी श्राद्ध करता असेल, मुलगा असेल किंवा त्या स्त्रीचा पती असेल किंवा त्या घरातील इतर सदस्यांनीसुद्धा या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, शुचिर्भूत व्हायचं. पांढरे वस्त्र जर आपल्याला परिधान करता आले अवश्य करा. भगवान सूर्याला वंदन करायचं. ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचं मनातल्या मनात स्मरण करा.
त्यानंतर घरातील स्त्रीनं तुळशीजवळ येऊन दिवा लावायचा, तुळशीचं पूजन करायचं. सवाष्ण पूजन म्हणून तुळशीचं या दिवशी पूजन केलं जातं. नेहमीप्रमाणे श्राद्धाचा स्वयंपाक करा. त्या स्त्रीचा एखादा आवडता पदार्थ आपल्याला माहीत असला श्राद्धाच्या स्वयंपाकामध्ये अवश्य त्याचा समावेश करावा. श्राद्धाचा स्वयंपाक ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पहिला नैवेद्य गाईला दाखवायचा. त्यानंतर कावळा किंवा कुत्रा यांना घास द्यावेत. एखादी सवाष्ण स्त्री या दिवशी आपल्या घरी जेवायला सांगावी, तिची ओटी भरायची, तिला वस्त्र अलंकार द्यायचे, दान दक्षिणा द्यायची. कारण आपल्या घरातील ज्या पितृमाता असतात, ज्या गेलेल्या असतात, ते या सवाष्णीच्या रूपात येऊन आपल्याला आशीर्वादित करत असतात. त्यामुळं आपल्या घरी येणाऱ्या सवाष्णीला तृप्त करायचं. दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायचा, आपल्या पितृमातांचं स्मरण करायचं. श्राद्धाचं जे जेवण असतं, जे आपण दुपारी देणार असतो, त्या जेवणाच्या अगोदर आपल्याला ही छोटीशी पूजा आणि संकल्प करायचा आहे, तो आपण अवश्य करा. त्यानंतरच श्राद्धाचं जो नैवेद्य असतो गाईला, कावळ्याला, कुत्र्याला, त्यानंतर घास द्यायचा. प्रथम आपल्याला हा संकल्प करायचा आहे. आता आपण बघूया आई नवमीच्या दिवशी किंवा अविधवा नवमीच्या दिवशी संकल्प कसा करायचा. प्रथम आपल्या कपाळाला पांढरं गंध लावायचं, त्यानंतर आचमन करायचं. आचमन हा विधी असतो आपल्या स्वतःच्या शुद्धीकरता. शुद्ध जलानं भरलेले एक तांब्या घ्यायचा, तामण घ्यायचं, पळी किंवा चमचा घ्यायचा. भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. पहिली जी तीन नावं आहे त्याचा उच्चार केल्यानंतर डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. ही क्रिया आपल्याला दोन वेळा करायची आहे, म्हणजेच द्विराचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्या. पुन्हा हीच क्रिया करायची. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. आता हात जोडायचे. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, श्री नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरिये नमः, श्री कृष्णाय नमो नमः. आचमन झाल्यानंतर आपण आता अविधवा नवमी श्राद्धाचा संकल्प करणार आहोत. आपल्या घरातील गेलेल्या सवाष्ण स्त्रीचं स्मरण करायचं. आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी आणि एखादं फूल घ्यावं.
पितृदेवताभ्यो नमः. ब्राह्मणेभ्य नमः. स्वागतं सुस्वागतं. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णुर्विष्णुः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्रीश्वेत वाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके विष्णुनाम संवत्सरे विष्णु अयने विष्णुऋतो विष्णुमासे विष्णुपक्षे विष्णुतिथो विष्णुवासरे विष्णुदवस नक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकर्णे विष्णुस्थिते वर्तमाने चंद्रे विष्णुस्थिते श्रीसूर्ये विष्णुस्थिते देवगुरो शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थान स्थितेषु सत्सु विष्णुनामयोगे विष्णुकर्णे एवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यतिथो म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम धुरीलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां. आपल्याला जर आपलं गोत्र माहिती असेल तर गोत्राच्या नावाचा उच्चार करायचा, नसेल माहिती कौशिक गोत्र म्हणायचं. अस्मत मातृपितामही प्रपितामहीनां पुन्हा गोत्राचा उच्चार करायचा. अमुक गोत्राणां वसुरुद्रादित्य स्वरूपाणां एतासां श्रेयार्थम मोक्षार्थम तृप्त्यर्थम अविधवा नवमी श्राद्धांक्यम कर्म करिष्ये. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हा झाला श्राद्ध भोजनाचा अविधवा नवमी निमित्त श्राद्ध भोजनाचा संकल्प आपण केला. अविधवा नवमीच्या दिवशी सकाळी अशा पद्धतीनं संकल्प करा. त्यानंतर श्राद्ध भोजन द्या. श्राद्ध भोजनाच्या अगोदर पित्रासाठी एक नैवेद्य, त्यानंतर गाईला नैवेद्य, कावळा कुत्रा यांना घास द्यावा. जी स्त्री गेली असेल, आपली माता असेल, सासू असेल किंवा कुठलाही नातं असेल, त्या सव्वासनं स्त्रीचं स्मरण करायचं आणि अशा पद्धतीनं हे विधी करून श्राद्ध भोजन देऊन त्यांना या दिवशी तृप्त करायचं. संध्याकाळी मगाशी सांगितल्याप्रमाणे दक्षिण दिशेला दिवा लावायचा. आपल्या पितृमातांचं म्हणजे गेलेल्या ज्या स्त्रिया असतात त्यांचं स्मरण करायचं, दक्षिण दिशेला हात जोडायचे. अशा पद्धतीनं विधिवत अविधवा नवमीचं श्राद्ध आपण यावर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी भाद्रपद कृष्ण नवमीच्या दिवशी अवश्य करावं. अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये सर्व प्रकारच्या धनधान्याची समृद्धी राहील. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत पोहोचवा. शंका असतील जरूर विचारा. कमेंट बॉक्समध्ये पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.